मी मंजिल भट, राहायला ठाण्याला आहे. मी इथे मीरा रोडमध्ये रामदेव पार्कमध्ये एक ऑर्गनायझेशन आहे, मेडिकामेंट करून फार्मा कंपनी आहे, तिथे कामाला होतो आणि तिथे माझा पगार अडकलेला होता. सो मी भरपूर वेळा विनंती करून पण माझा पगार ते लोक देत नव्हते. सो मी एकदा ठाण्याला अविनाश दादांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांच्या थ्रू मला रेश्मा मॅडमचा आणि स्वप्नील दादांचा कॉन्टॅक्ट मिळाला. सो मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना संपूर्ण जी माहिती आहे की का अटकला आहे, का देत नाही आहे, सगळं त्यांना सांगितलं. सो त्यांना मी आज ते माझ्यासोबत आलेले दादा आणि मॅडम दोघी, आणि त्यांनी माझा जो पण तिथे कंपनीमध्ये पगार अडकलेला होता, जे माझं कॅल्क्युलेशन होत होतं त्या हिशोबाने त्यांनी मला पूर्ण पगार तिथून काढून दिलेला आहे. सो त्यांनी आज मला चेकही दिलेला आहे, 30 तारखेचा चेक आहे. सो तो चेक मी जो आहे उद्या बँकेत डिपॉझिट करेल आणि इन केस जर त्यांनी जो चेक बाउन्स केला तर मग त्यानंतरची पुढील जी पण कारवाई असेल ते मॅडम करतील. धन्यवाद मॅडम, धन्यवाद दादा, तुम्ही हेल्प केल्याबद्दल. सो प्लीज अशीच सगळ्यांची हेल्प करत राहा. Thank you, thank you, thank you so much madam.
अशा सगळ्यांची मदत करतोय ज्यांच्यावरती अन्याय होतोय. आता त्याने चेक तर दिलेला आहे उद्याच्याच तारखेचा, 30 तारीख उद्याच आहे. जर उद्या हा चेक टाकल्याच्या नंतर परवा जर बाउन्स झाला तर याच्या पुढची आपली स्टेप जी असेल ती वेगळी असेल. याची त्या मालकाने पण नोंद घ्यावी, हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पण पोहोचेल. धन्यवाद.